family मॅटर्सवर आधीचे मॅटर.
इतकं रागवायची काही गरज नाही हा.
मला उतरायचंय.
उत्तर जा.
काउन्सिलर मॅडम, आत्या, संपू, कॉन्फिडन्स.
जुन्या मैत्रिणीला भेटल्यावर मन कसं प्रसन्न होतं नाही? छान वाटतं एकदम. हम्म, भेटत राहायला हवं असं अधून मधून.
आता पुढे.
संपी आलेली दिसते, आता बघतेस हिला बरोबर. ए ठमे, कुठे घेऊन जातेस त्याला? कशाला घेऊन जातेस त्याला? बिघडवणार आहेस का त्याला?
काय झालं आत्या, बरी आहेस ना?
Sandwich, sandwich.
आज जेवायला सँडविच करतेयस?
अगं या बाप बेट्याच्या हट्टामध्ये माझं सँडविच झालंय.
टोस्ट की साधं?
तुला विनोद सुचताय?
Sorry sorry.
संपे, अगं त्या कॅसेटच्या नादापायी बदलतोय का आपला चिकू? तुला कळत नाहीये का?
तू काकांसारखी हायपर का होतीयस?
संपे, अगं काय?
ये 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 बस. मी गेले काही दिवसांपासून ऑब्झर्व करते, तुझ्यात आणि काकांमध्ये ना प्रॉब्लेम होत असं, म्हणूनच कदाचित तुम्ही दोघं जण तुमची वेडिंग अॅनिव्हर्सरी सुद्धा विसरलात.
हं? अगं हं?
पण का आहे प्रॉब्लेम नाही असं होतं.
हम्म.
आता संसाराला तेवीस वर्ष झाली म्हणजे एकसुरीपणा डोकावतोच.
अं?
मग ह्या प्रॉब्लेमवर सोल्युशन काय?
काय?
हम्म, मस्त सोल्युशन आहे आपल्याकडे. तुम्ही दोघांनी तुमचे मतभेद बाजूला ठेवून मॅरेज काउन्सिलर कडे जायचं. कुणाकडे जायचं?
हम्म.
मॅरेज काउन्सिलर कडे. नाव, पत्ता, कॉन्टॅक्ट डिटेल्स सगळं मी स्वतः तुला देते.
हम्म. हम्म. आली मोठी शान.
काय घेऊन जाशील ना काकांना मॅरेज काउन्सिलर कडे?
अं.
हम्म.
घे.
पुरणपोळी.
हम्म.
आता मी मस्त पुरणपोळी खाते, तोपर्यंत तू हे वाच.
हे काय?
आजच्या दिवसात चिकू, त्या कॅसेटी, तो व्हीसीआर यांचं काय काय झालं याचे सगळे डिटेल्स आहेत यात.
हं. हम्म.
आता मी घेते मस्त कणीदार तूप.
हम्म.
पट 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 पट. बस. कटाची आमटी पण केली आहेस का ग?
होळी आहे का आज?
हम्म, नाही तर नाही, विचारायला काय हरकत आहे. हम्म
हम्म. हम्म. मिस्टर खडूस म्हणजे तो स्टुडिओवाला, गोगो म्हणजे त्याचा असिस्टंट, नायर अंकल म्हणजे ते व्हीसीआर दुरुस्त करणार.
हम्म हम्म हम्म.
अरे देवा, कोण कुठून उठून कुठे गेलंय काहीच कळत नाहीये.
सिम्पल आहे ग आत्या, त्याच्यात कन्फ्युज होण्यासारखं काय आहे?
हे आली मोठी जीनियस.
हम्म.
चिकू आला वाटतं.
हम्म, पुरणपोळी मस्त झाली हा आत्या.
अरे देवा, तू अजून इथेच आहेस? मला वाटतं गेलीस दार उघडायला. संपे तू म्हणजे ना.
आत्या आत्या आत्या, आयडिया एक ना आयडिया, मस्त आयडिया आहे.
आधी दार उघडू दे ग संपे, केव्हाचा खोळंबलाय तो.
एकदम सिंपल आहे ग.
हा?
मी तुझ्या मागे लपणार, तू दार उघडलंस की मी हळूच पुढे येऊन त्याला असा हा पुरणपोळीचा घास भरवणार.
हम्म, काय करायचं ते कर बाई, आधी दार उघडू दे.
हा.
हा संपे संपे
हेरंब लिमये.
चिकू.
संपे.
हं? ए, काय ग आत्या, किती चिडवणार आहेस अजून? बस ना आता.
चिकू पुरणपोळी. हे बघ, चिकूचाच फोन आला.
हॅलो हॅलो मम्मा, बोलत का नाहीयेस तू?
अरे काही नाही रे बाळा, इथे एक कॉमेडी झाली, तुला सांगते नंतर.
हम्म.
अच्छा मम्मा, मला सांग, तू कधी Omlette बनवलंयस?
हा देवा,
हम्म?
नशीब माझा चिकू अजून त्या वाटेला गेलेला नाहीये.
चिकू अरे काय बोलतोस तू?
मग आपण काय फक्त पुरणपोळीच का? आपण खाऊया ना Omlette. नाही, चॉमलेट, चॉमलेट, चटॉम चमॉटलेट. काय तुमच्या चर्चा भाषेत कसं बोलतात?
चमलेटो चमलेटो, चिकू चमलेटो म्हणतात.
तू गप्प बस ग संपे.
हा, चमटेला, येस.
चिकू, तू त्या कॅसेटचं नाद सोडून दे.
काय संबंध?
मला माहित नाही सध्या तू कुठे जातोस, काय करतोस, कुठल्या माणसांना भेटतोस, पण ते कॅसेटचं प्रकरण सुरू झाल्यापासून तुझं वागणं बदललंय.
मम्मा चिल, माझं पार्सल आलंय.
हो,
येस, नवीन हेडफोन्स आहेत त्यात.
हो, मग आज मी इथेच थांबते, आपण मस्त गेम खेळूया.
गप्प बस संपे. चिकू, तू कुठेस आता?
माझ्या फेवरेट स्पॉटवर, जिथे येऊन मला एकदम शांत वाटतं.
मला ते कॅसेटी पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे. कळलं ना? पाहिजे म्हणजे पाहिजे.
आत्याचा आत्मा काकांमध्ये, काकांचा आत्मा आत्यामध्ये. ओम फट स्वाहा.
पाहिजे पाहिजे.
ग्यो ग्यो केळकर, तू तो ग्यो.
तुझा देवदास झालाय काय? संपदा आलं प्रकरण संपलं की काय?
हे बघ, मी मजाकच्या मूडमध्ये नाहीये पप्पी.
मी कुठे करतोय मजाक, मी सिरियसली बोलतोय.
अरे मी गुफप मारला यार.
मारलं म्हणजे लिटरली हात उचललास तू जयदीप.
हा,
व्हेरी बॅड यार जयदीप.
या बॅगच्या जागेवर तुला उभा करू का रे पप्पी?
सॉरी सॉरी, बोल.
हा, अरे आमचं भांडण झालं, म्हणजे मीच भांडलो.
वाव, कारण काय?
अरे ती नुसती माझी मस्करी करत होती.
काय बोलली ती तुला? Anything specific?
काही नाही, नुसती हसतच होती.
अरे बापरे, उद्या सायकोलॉजी काउन्सिलरकडे ने मग तिला.
हम्म, काउन्सिलरचं नाव काढू नको, तिच्याचमुळे ही सगळी गडबड झाली. खूप इज्जत काढली रे तिने माझी.
मोबाईल कुठे आहे? मोबाईल कुठे आहे?
कशाला?
गुगलवर आत्ता त्या काउन्सिलरला जाम बेकार रेटिंग दे.
No use.
अरे कर तर खरं, आणि मग तोच मोबाईल वापरून तुझ्या हिला कॉल कर आणि सॉरी बोलून टाक.
समोरासमोर हर्ट केलंय यार. सॉरी, पण फेस टू फेसच बोलावं लागेल ना.
आत्ता तिच्या घरी जायचं का बोल. हं?
तुला माहितीये का पप्पी, ऍक्च्युली तू युजलेस आहेस, पण तुझ्याशी बोलल्यावर ना मला खूप बरं वाटतं.
हं?
Message gone, message gone, message gone.
हं, हं.
आपकी आंखों में कुछ महके
हम्म, हम्म, हायला भारी, मस्त, कडक एकदम चहासारखं. <laughs>
Thanks यार गोगो. तुला घरी नाही जायचं?
हम्म. हा, एवढ्या लवकर कुठे? तुम्ही नाही गेलात दादा घरी?
काय करणार रे घरी जाऊन? आई बाबा गेलेत गावाला. इथे बसलो काय, घरी बसलो काय, एकूण तर एकच.
काय खायला आणू तुम्हाला?
नाही नाही नको, भूक नाहीये. चहा मिळाल ना बस.
दादा एक एक विचारू?
विचार ना राजा.
तुम्ही नेहमी असे फक्त डोळ्यांचेच चित्र का काढता?
<laughs> आंखों में जल रहा है क्यों बुझता नहीं धुआं, उठता तो है घटा सा बरसता नहीं धुआं, पलकों के ढकने से भी रुकता नहीं धुआं, कितनी उड़ेली आंखों पे बुझता नहीं धुआं.
हम्म. हम्म. वा, क्या बात है. उगाच विचारलं.
गुलजार रे बाबा, गुलजार.
हम्म.
माणसाचं हसू खोटं बोलतं, हावभाव खोटं बोलू शकतात, बॉडी लँग्वेज खोटं बोलू शकते, पण डोळे,
हम्म, हम्म. हम्म. हा, हा.
तुम इतना जो मुस्कुरा रहे हो, क्या गम है जिसको छिपा रहे हो.
हो. <laughs> हा. हम्म.
चलो उतरो उतरो. संपे, चिकू एकदा लंडनला गेला की मला खूप बोर होईल ना ग.
हम्म. हम्म. ते पण आत्या, तू जॉब का नाही करत?
आता या वयात कोण बसलंय मला जॉब द्यायला?
हम्म. हे पण तू काकांना का नाही सांगत? त्यांच्या ऑफिसमध्ये असेल तर बरंच आहे ना मग.
नको ग बाई, हे म्हणजे भीक नको पण कुत्रावर सारखं होईल.
आणि काका कसं म्हणतील, विद्यू रिपोर्ट झाला की नाही तो मला पाहिजे आत्ता, पाहिजे म्हणजे पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे. मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्स ओशन ट्रेडकॉम व शुभचिंतक ओझोन फिटनेस प्लॅनेट प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. पुढील शनिवारी पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी.